बाबा सगळ्यांचे आहे आणि त्यांचे आशीर्वाद प्रत्येकांना मिळतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपानं कोणी आले की नाही आले, बाबाचा आशीर्वाद सदैव आपल्या देशाच्या सगळ्या नागरिकांच्यावर, जगावर आहे. आणि त्या एक श्रद्धेने मी दरवर्षी बाबाच्या चरणी एकदा तरी येण्याचा प्रयत्न करतोच आणि जवळपास तीस वर्ष झाले मी दरवर्षी इथे येत असतो. कधी कधी वर्षात एक दोन तीन वेळा पण होऊन जाते, पण किमान तरी एकदा बाबाचे दर्शन घ्यावे. राष्ट्रवादी कोणाची आहे हे सांगण्यापेक्षा अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी आज खूप चांगल्या रीतीनं पुढे जात आहे आणि महायुतीमध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून काम करत आहे महाराष्ट्राच्या भलेसाठी. आणि सगळ्या बाबतीत शेतकरी असो, गोरगरीब असो, युवक असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, औद्योगिकरण असो, सगळ्या क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करत आहे. प्रत्येकांना राजकारणामध्ये प्रगती झाली पाहिजे त्या मनामध्ये असतेच आणि आज नाही उद्या जो कोणी चांगलं काम करेल, जो कोणी लोकांचा विश्वास प्राप्त करेल त्यांना नक्कीच संधी आज नाही उद्या मिळू शकते. अजित पवार पण त्याच श्रेणीमध्ये मी धरतो की एक कर्तृत्ववान आणि एक म्हणजे ज्यांना म्हणतात की खऱ्या अर्थानं दादा, ज्यांना दादा म्हणजे दादागिरी नाही, दादा म्हणजे काम करणारा दादा, शब्दाचा पक्का दादा, हे असा माणसाला आज नाही उद्या संधी कधी ना कधी मिळेलच. महाराष्ट्राची जनता या सगळ्या बाबतीत खूप म्हणजे जागृत आहे आणि त्याप्रमाणेच म्हणजे आज नाही उद्या त्यांच्या नेतृत्वाची निवड करतील. सुरुवातीला दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जेव्हा संयुक्त होती आणि शि काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षाला सत्तेच्या बाहेर बसण्याच्या जनतांनी जनादेश दिला होता, तरी देखील आम्ही शिवसेनाबरोबर जाऊन एक युती केली. ती कितपत योग्य होती, नैतिक होती, तो विषय सगळ्यांच्या समोर आहे. आता त्या युतीनंतर निश्चित महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वळण, म्हणजे राजकारणाच्या एवढ्या वर्षापासून कधीच जे न बघितलं असं तुम्हाला बघायला मिळालं. आणि ते प्राकृतिक साहजिक ज्याला युती म्हणतो नव्हती, म्हणून ते अशी काही ना काही वेगळी म्हणजे जे काही वाटचाल जे आता दिसत आहे ते होणं स्वाभाविक होता. आणि शिवसेनामध्येही आंतरिक खूप असंतोष होता, राष्ट्रवादीमध्येही असंतोष होता. आणि त्याच्या कारण हे होता की ज्यांच्याबरोबर आम्ही गेलो होतो ती काही आम्हाला सगळ्यांना स्वाभाविक पटणारी नव्हती. आणि महाराष्ट्राच्या जनतेला पण हे आज नाही उद्या नक्कीच ते त्यांना संधी मिळणार आहे त्यांच्या मत व्यक्त करण्यासाठी. आता काही वेगवेगळ्या मार्गाने कोणी सहानुभूती आहे की असं आहे की तसं आहे, ते सगळं बोलायचा प्रयत्न चाललेला आहे सगळ्या पक्षांमध्ये. तर ठीक आहे, पाहू आता स सगळ्या जनतेच्या समोर जाऊनच आम्हाला मतदान मागायचं आहे आणि त्यावेळीच स्पष्ट होईल परिस्थिती. मी इंडिया अलायन्सच्या पहिल्या बैठकीत पटनाला गेलो होतो. ते फक्त फोटो ऑप असतात, ते खाली एक बसून एक खोलीमध्ये सगळे आहे दिसतात, फोटो काढले, जेवण केलं, गप्पा गोष्टी केले. तिथे मूळ आम्ही काय करू इच्छितो, विकास देशाचा कसा होणार, देका देशाच्या लोकांची अपेक्षा आम्ही कशी पूर्ण करणार याच्यावर चर्चा नाही. नुसतं मोदीला कसं हटवायचं, भारतीय जनता पार्टीचा विरोध कसा करायचा, नुसतं विरोध करून किंवा एखादा व्यक्तिविशेषचा विरोध करून तुम्ही लोकांचं मत प्राप्त करू शकत नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडे ठोस कार्यक्रम असला पाहिजे.